तालुक्यातील श्री क्षेत्र असलेल्या भोजे अहिरवाडी येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सजगीर महाराज, श्री हिरागीर महाराज, श्री रामगीर महाराज यांच्या स्मरणार्थ भव्य यात्रा महोत्सव साजरा केला जातो. 2 एप्रिल ते 10 एप्रिल असा 8 दिवस विविध कार्यक्रमांनी, महाप्रसादाने, कीर्तन, भागवत, ज्ञानेश्वरी पारायण हा सोहळा पार पडला जातो. शेवटच्या दिवशी कुस्त्यांची भव्य दंगल होते. हजारो रुपयांची बक्षिसे दिली जातात. याही वर्षी 800 ते 900 मल्लांनी या दंगलीत भाग घेऊन आपली कला सादर केली. शेवटचे 11,000 रुपयाचे बक्षीस परभणी येथील पहिलवान ऋतुराज याने पटकावले. कुस्ती दंगल संपताच पंचक्रोशीतून आलेल्या 15 ते 20 हजार भाविकांनी वांग्याची भाजी भाकरीचा आस्वाद घेतला. यावेळी महंत श्री जमनादास महाराज, परभणी जिल्ह्याचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव, माजी खासदार राजू शेट्टी, मारुती बनसोडे पैलवान, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई रत्नाकर गुट्टे, शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, शहाजीराव देसाई, बालाजी देसाई, व्यंकटराव देसाई, बापूराव घाटोळ, शहाजी नामदेव देसाई, कपिल कदम, हरिभाऊ कदम, doctor Balaji Jadhav, doctor Prashant Kapse, doctor Sandeep Jondhale, Balaji Khaire, Ritesh Kale, Shridhar Parve, police निरीक्षक विलास गोबाडे, फौजदार श्री अमर चाऊस, श्री माळी, जमदार श्री पिंपळे, श्री दुधमल, युवा उद्योजक गोपाळ बोबडे, व्यंकटराव पौळ, कैलास काळे, प्रल्हाद देवडे, मुन्ना राठोड, श्री अनिराव रणेर सह पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने महाराजांच्या समाधीस्थळांचे दर्शन घेत वांग्याच्या भाजी भाकरीचा आज प्रसाद ग्रहण केला. वरील यात्रा महोत्सवासाठी मठाधिपती महंत नारायणगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अशितानंदगिरी महाराज, नवनाथगिरी महाराज, शिंप्रानंदगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थित पंचायत समिती सदस्य छगनराव मोरे, सरपंच ऋषभाऊ मोरे, बबन महाराज खंदारे, सुभाष गोरे, बालासाहेब मोरे, हरिभाऊ मोरे, गंगाधर मोरे, दिगंबर खंदारे, नागोराव खंदारे, आनंद वायवळ, कुंडलिक मोरे, दिगंबर घाटोळ, योगेश खंदारे, तुकाराम खंदारे, शेषराव खंदारे, नागोराव खंदारे, पोलीस पाटील बालाजी मोरेसह समस्त ग्रामस्थ पंच कमिटींनी परिश्रम घेतले. अतिशय भावपूर्ण वातावरणात हा यात्रा महोत्सवाचा समारोप करण्यात आला.
महोत्सव हा यात्रा महोत्सव, यात्रा महोत्सवमध्ये सप्ताह तसेच भागवत कथा ठेवल्या जाते व ही परंपरा 100 वर्षापासून चालत आलेली आहे व या 100 वर्षाची परंपरेमध्ये जो वांग्याच्या भाजीचा भंडारा आहे, 100 क्विंटल वांग्याच्या भाजीचा जो भंडारा आहे तो एक प्रसिद्ध आहे आणि जवळपास हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये वांग्याची भाजी प्रसिद्ध असल्यामुळे खूप दुरून दुरून भाविक भक्त येतात आणि ह्या प्रसादाचा लाभ घेतात आणि ज्याही भाविकांना, जे जे भाविक असतील त्यांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा आणि गुरुचा प्रसादाचा लाभ घेऊन स्वतः जीवन कृतार्थ धन्य करावं. गुरुवर्य रामगिरी महाराज, जे रामगिरी महाराज जे होते ते आमचे गुरु होते. गुरु परंपरेमध्ये ते तपोनिधी पंचायती आनंद आखाडा, शाखा काशी, त्यांनी जे जीवन त्यांचं आखाड्यामध्ये पूर्णत्व केलं ते म्हणजे विरक्त जीवन होतं. जीवनामध्ये त्यांनी एक असा संघर्ष केला की जे कधीही त्यांनी शरीरावर कपडा धारण केला नाही आणि कधी जीवनामध्ये त्यांनी कोण्याही गोष्टीचा मोह, माया कशाचीही अपेक्षा केली नाही. आणि ज्या वेळेस त्यांनी समाधीचा काळ होता, गुरुच्या समाधीचा पर्वकाल होता, त्या पर्वकालामध्ये त्यांनी पूजा पाठ सर्व करून सर्व भक्तांना, सर्व जनतेला, सर्वांना सांगून की मी देह ठेवण्याचं त्यांनी सांगितलं आणि सर्व भक्तांना हे सांगून त्यांनी गुरुच्या समाधीसमोर देह ठेवला.
धन्यवाद.
सजगीर महाराज, हिरागीर महाराज, गुरु रामगीर महाराज यांच्या यात्रेचा शेवटचा दिवस आज आमच्या गावामध्ये 85 क्विंटल वांग्याची भाजी आणि सकाळी 11 वाजता आमचा ठिकाणी कुस्त्याचा फड सुरू झाला. त्यामध्ये विविध पैलवानांनी आमच्याकडे पहिला, दुसरा आणि तिसरा आणि बऱ्याच अशा ट्रॉफ्या सर्वांना देऊन बक्षीस आम्ही दिले. त्यामध्ये शेवटचं बक्षीस होतं 11,000 रुपये. भैरवनाथ जोगी या पैलवानानं 11,000 रुपये आणि मानाची ट्रॉफी आम्ही आमचे उपसरपंच सदाशिवराव मोरे आणि सर्वच गावकरी मंडळी त्यांना देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
किती लोक भाग घेतला, किती लोकांनी याच्यामध्ये?
जवळपास आमच्या या कुस्तीच्या फडामध्ये जवळपास एक 800 पैलवानांनी भाग घेतला आणि छोटे मोठे पैलवान ते बरेच होते, परंतु चांगले पैलवान जे होते एक 800-900 पैलवानांनी भाग घेतला होता.
पुढच्या वर्षी बी असा कार्यक्रम असेल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम आम्ही झालेला आहे.
तपश्चर्या म्हणा महाराजांची, तर मी पहिल्या वेळेस ज्या वेळेस आले होते तर त्यावेळेस मला म्हणजे सगळ्यांनी सांगितलं खूप म्हणजे महाराजांचा खूप मोठा म्हणजे जे पण आपण बोलतो आपण ते बऱ्याच काही गोष्टी खऱ्या होतात. तर हा अनुभव मला पण आला. मी ज्यावेळेस आले होते तर लगेच दुसऱ्या वेळेस मला वाटतं मला पालखीच्या वेळेस बोलवलं होते सात गुरु म्हणजे गावकऱ्यांनी, आणि त्याच्यानंतर मी माहूरला पण गेले. तर खरोखरच म्हणजे एक आध्यात्मिक पूर्ण गावच एक आध्यात्मिक आहे आणि संत मंडळीची आपण सेवा केली पाहिजे, है ना. कारण इतकी पुण्यवंत आत्मा आपल्याला आत्ताच्या काळात आणखी म्हणजे असे आणखी संत पाहायला मिळत नाहीत. कारण त्यांची तपश्चर्या म्हणा किंवा हे म्हणा, कारण आजही लोक माहूरपर्यंत पायी पायी जातात, है ना. आणि त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं की एक महिला पडली होती आणि म्हणजे ती कशी वाचली, तर खरोखरच म्हणजे मी ज्यावेळेस मी गावामध्ये आले होते तर तसा मला एक अनुभव पण आला. कारण ज्या ज्या वेळेस अशा संत महात्म्याचा आशीर्वाद असते त्यावेळेस मधून आपण संताची संगती मनोमार्गी गती आकळावा श्रीपती येणे पण ते, है ना. तर ज्या ज्या म्हणजे श्री गुरुसारखा असता पाठीचा काही इतरांचा लेखा कोण सांगेल, है ना. तर ज्या ज्या वेळेस आपल्या अशा संत महात्म्याचा आपल्याला आशीर्वाद असतो त्या त्यावेळेस माणूस कसलाही भवसागर असू द्या त्यातून तरलं जाते. आणि तोच अनुभव मला गावामध्ये आलेला होता आणि त्याच्यातून आम्ही तरलो गेलो होतो आम्ही. <laughs> कारण मला ह्या शुभ क्षणामध्ये मला त्यांनी आमंत्रण दिलं ते आणि आदर सत्कार केला, त्याबद्दल पण मी पूर्ण गावकऱ्याची खूप आभारी आहे आणि सगळ्या भक्त मंडळीची, वारकरी संप्रदायाची, महाराजांची, सर्वांचीच आभारी आहे. रामकृष्ण हरी.
वांग्याची भाजी आणि ज्वारी रोटी, गव्हाची रोटी ही आणि भाजी करण्याची पद्धत ही आमची पहिले पाणी आम्ही गरम करतो. पाणी गरम केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये फोडी टाकतो आणि बाकी नंतर मग जिरे काय असेल तेल हे ते नंतर करण्याची पद्धत आहे. जे आपण एरवी बनवतो ते गिरवी बनवतो, पण तसं नाही. या भाजीची वेगळी चव आणि करण्याची पद्धत पण ही वेगळी आहे. म्हणजे गुरुनंही घालून दिलेली एक परंपरा आहे.
किती वर्षापासून यात्रा चालते, म्हणजे किती दिवस चालते?
हे आमच्या आजोबाला बी कळत नाही, कारण आजोबाला 50 वर्षे 70 वर्षे झाली. ही 100 वर्षाच्या पुढची परंपरा आहे.
त्या पंचकृषीत असे काय दुसरी काय घट आहे का?
पंचकृषीत आपल्या पूर्णा तालुक्यात परभणी जिल्ह्यामध्ये असं काय कुठं वांग्याच्या भाजीची आणि भाजीपोळीची काही यात्रा ही नाही आहे. ही एकमेव एक आहेरवाडी गाव आहे आणि ह्या तिन्ही बी साधूच्या ह्या संजीवन समाधी आहेत. आणि जे गुरु रामगीर बाबा आहेत, गुरु रामगीर बाबांनी त्यांच्या गुरुच्या पुण्यतिथीच्या दिवशी देह ठेवला, म्हणजे काल द्वादशीचा बोलून चालून. आणि त्यांनी 6 महिने अगोदर सांगितलं होतं की आपल्याला
हे करायचं आहे, राख जमा केली. आपली होळीची राख असते, त्यांना लागते साधूला, ती राख जमा करून ठेवली आणि जिथं समाधी घ्यायची ती जागा दाखवली. तिथं एक बेलाचं झाड लावलं त्यांनी आणि ती जागा दाखवल्यानं आम्ही तिथं समाधी महाराजांना त्या ठिकाणी दिली.
क्विंटलचा होतो. जवळपास आयुष्य बळ नाही अनेकाच्या अंगी असं गाव आमच्या तालुक्यात नाही, जिल्ह्यामध्ये आपल्या सापडणार नाही. एवढं संप्रदायाच्या भूमीमध्ये रंगलेलं आणि या ठिकाणी रुजलेलं हे गाव ही सदगीर महाराजांची कृपा आहे. आणि त्यांच्याच पावलावर पावलावर ठेवून रामगिरी महाराज आणि तसे नारायणगिरी महाराज हे सुद्धा या ठिकाणी काम करत असतात. आणि गावातले या ठिकाणी सर्वच मंडळी यांचं अनुकरण करून आमचे पंचायत समितीचे सदस्य छगनरावजी मोरे असतील आणि तसे सर्व गावकरी सरपंच, उपसरपंच, चेअरमन सर्वच या ठिकाणी काम करतात. असं बळ या जगामध्ये कोणाच्या पाठीवर पाहायला मिळणार नाही. असं सद्गुरू या ठिकाणी सदगीर महाराजाच्या कृपेनं कुस्त्याचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम, देणगी देणारे बहुसंख्य या ठिकाणी या परभणी विधानसभा मतदारसंघाचे राहुल पणेरे. सद्गुरू सदगीर महाराज की जय. श्रीराम.